गॅसपेक्षा चुलीवर शिजवलेल्या अन्नाला स्मोक्ड फ्लेवरमुळे अधिकच जास्त चव येते. पण त्याहीपेक्षा जास्त चव येते सोलार कुकरमधल्या स्लो कुक फूडमध्ये.
आत्ता आपण तांदूळ आणि डाळ सोलार कुकरला लावतोय. डाळ शिजायला थोडा वेळ लागतो, त्यामुळे आपण पाणी जे आहे ते थोडं गरम करून घेतलं आहे की जेणेकरून एक अर्ली बूस्ट डाळीला मिळेल. आणि या साईडला आपण सोलार कुकर उघडा करून ठेवला आहे सकाळी सकाळी. त्याचं कारण असं की ज्याप्रमाणे आपण ओव्हन प्रीहीटला ठेवतो तशा प्रकारे जर सोलार कुकर आधीच सकाळी उन्हात ठेवला तर त्याला प्रीहीट होत होतो आणि सगळ्या गोष्टी चांगल्या पद्धतीने शिजतात. डाळ आपण ठेवतोय. आणि हा तांदूळ साधारणपणे 3 तास याला लागतात शिजायला.
स्लो कुकिंग प्रोसेसमुळे अन्नपदार्थातले पोषक तत्व अबाधित राहतात आणि हे आपल्या शरीरासाठी उत्तमच आहे.
आता आपण दुसरं मापक बघूया, प्रदूषण. गॅस शेगडी पेटवताना आपल्याला धूर दिसत नाही, कारण कार्बन डायऑक्साईड अदृश्य असतो, पण तरी तो अस्तित्वात असतोच. त्यामुळे स्वयंपाकघरात काम करत असताना आपल्याला नेहमी सल्ला दिला जातो की सगळ्या खिडक्या उघड्या ठेवाव्यात, नाहीतर ऑक्सिजन संपून पूर्ण कार्बन डायऑक्साईड तिथे तयार होऊ शकतो. आता आपण सरपण चूल कशी काम करते पाहूयात. चूल पेटवत असताना कार्बन मोनॉक्साईड बाहेर पडतो. कार्बन मोनॉक्साईड हा आपल्या डोळ्यांना दिसतो. अजून एक गोष्ट आपल्या डोळ्यांना दिसत असते ती म्हणजे चुलीमध्ये आपण लाकडं पेटवत असतो, त्यामुळे झाडं तोडून आपण चूल पेटवतोय असं आपल्याला दिसत असतं. पण मुळात एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की झाडांनी वातावरणामधून साठवून घेतलेला जो कार्बन आहे तो आपण पुन्हा वातावरणामध्ये सोडत असतो, म्हणजे ही एक रिन्युएबल एनर्जी आहे. पण अगदी त्या उलट ज्यावेळेला आपण नॅचरल गॅस जाळत असतो त्यावेळेला करोडो वर्षांपूर्वी झाडांनी जो करबस आपल्यामध्ये साठवून ठेवलेला होता आणि ती झाडं खाली गाडली गेलेली होती, आता हा गाडला गेलेला कार्बन आपण पुन्हा बाहेर काढतोय आणि पुन्हा हवेत सोडतोय आणि आपल्यासाठी एक असं वातावरण निर्माण करतोय की ज्याच्यामध्ये आपण जिवंत राहू शकत नाही. त्यात पुन्हा या नॅचरल गॅसचं उत्सर्जन आणि वाहतूक करत असतानाही प्रदूषण होतं.
आता ह्याची तुलना आपण सोलार कुकरसोबत करूया. आज आणि आत्ता उपलब्ध असलेल्या सूर्यदेवाची उष्णता आपण ह्या सोलार कुकरमध्ये वापरत असतो. ह्यामध्ये जेवण शिजत असताना कोणत्याही प्रकारचे प्रदूषण एकतर होत नाही आणि ऊर्जेचे स्वरूप बदलायचे नसल्यामुळे कोणत्याही प्रकारची बॅटरी यूज केली जात नाही.
ही गोष्ट खरी आहे की ह्यामध्ये काचेचे आणि ॲल्युमिनियमचे उत्पादन केले जाते, पण एवढा सिलिका तर आपण आरशामध्ये पण वापरतो. आणि अन्न शिजवणं हे आरशात पाहण्यापेक्षा नक्कीच महत्त्वाचं आहे.
2024 साली आम्ही सोलार कुकरच्या वापरामधून जवळपास 50% गॅस वाचवला, म्हणजे महिन्याला जवळपास 500 रुपये वाचवले. आपला भारत देश हा उष्णकटिबंधीय देश आहे, म्हणजेच आपल्यावरती सूर्यदेवाची भरपूर कृपा आहे. अशामध्ये आपलं आणि आपल्या पर्यावरणाचं आरोग्य टिकवण्यासाठी आपण सोलार कुकरचा भरपूर वापर करूया. आता आपण बघूया आपला भात आणि डाळ कशी झाले. साधारण 2.5 तास झालेले आहेत. हा आपला भात पूर्णपणे शिजलाय. तांदूळ थोडे उशिरा लावावे लागतात, कारण भात नाहीतर जास्त शिजतो. आणि ही डाळ आहे, डाळ सुद्धा शिजलेली आहे. अशा प्रकारे कोणत्याही प्रकारची उसळ भाजी, चिकन, मटण किंवा फिश करी या सगळ्या गोष्टी आपण सोलर कुकरमध्ये करू शकतो. ही गोष्ट खरी आहे की सोलर कुकिंग स्लो कुक असल्यामुळे, स्लो कुक झाल्यामुळे जास्त वेळ लागतो, 2, 2.5, 3 तास लागतात. पण अटेन्शन टाईम ही खूप कमी आहे. म्हणजे एकदा का आपण भाजी भात जे काय आहे तांदूळ लावलं की त्याच्यानंतर डायरेक्ट जेवायच्या वेळेला भूक लागल्यावरती आपल्याला काढून घ्यायचं आहे. मध्ये किती शिट्ट्या झाल्या, भाजी करपते का लागते का, या सगळ्या गोष्टी बघण्याची गरज नाही. त्यामुळे इतर वेळेला आपण ज्यावेळेला सोलर कुकरमध्ये जेवण असतं त्यावेळेला इतर गोष्टी आपण इतर कामं करू शकतो. त्यामुळे अटेन्शन टाईम खूप कमी आहे आणि त्यामुळे स्लो कुकिंग जरी असलं तरीसुद्धा आपल्याला खूप वेळ मिळतो.